नमस्कार, Jyoti the house queen चॅनलवर मी ज्योती तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत मस्त असा मुरंबा. एकदा केलं तर वर्षभर एकदम मस्त असं टिकतो. अगदी सोपी आणि साधी रेसिपी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर एक किलो कैऱ्या घेतलेल्या आहेत. कैऱ्या अगदी परिपक्व झालेल्या आहेत ह्या आणि आम्ही एक तास पाण्यामध्ये भिजत ठेवलेले होते आणि छान अशा हाताने धुवून घ्यायचं आहे, म्हणजे त्यावरचा चीक पूर्ण निघून जाईल. तर कैऱ्या छान अशा धुवून झालेल्या आहेत आणि त्या एकदम छान अशा आपल्याला कॉटनच्या कापडाने पुसून घ्यायचे आहे. पाहू शकता या पद्धतीने, म्हणजे त्याला पाण्याचा अंश राहिला नाही पाहिजे. तर छान अशा ह्या कैऱ्या पुसून घ्यायच्या आहेत आपल्याला या पद्धतीने. तर सर्व कैऱ्या छान अशा पुसून झालेल्या आहेत, पाहू शकता. तर कैरी घेताना जास्त गोडही घ्यायची नाही आणि जास्त आंबटही घ्यायची नाही, आंबट गोड अशी कैरी घ्यायची आहे आपल्याला इथे. तर वरचा डेट आता आपल्याला काढ काढून टाकायचा आहे कैरीवरचा, पाहू शकता या पद्धतीने. आता ही आपल्याला वरची साल काढून घ्यायची आहे कैरीची. तुम्हाला पाहिजे असेल तर काढू शकता, नाही काढली तरीही चालेल. तर अगदी इझिली ही साल निघते, पाहू शकता या पद्धतीने. तर छान अशी साल काढून घ्यायची आहे. तर पूर्ण कैऱ्यांची साल काढून घेतलेली आहे, पाहू शकता. तर आता आपल्याला हे कैऱ्या छान अशा किसून घ्यायच्या आहेत किसणीने. कैऱ्या छान अशा आपल्याला मस्त किसून घ्यायच्या आहेत या पद्धतीने. तर पाहू शकता छान असा कैरीचा किस खाली पडत आहे. पाहू शकता कैरीची कोय अगदी परिपक्व अशी कैरीची कोय ही झालेली आहे, म्हणजे निब्बर कोय झालेली आहे, पाहू शकता. तर याच प्रकारच्या कैऱ्या आपल्याला इथे वापरायच्या आहेत. तर सर्व कैऱ्या या पद्धतीने किसून घेणार आहे. तर सर्व कैऱ्या छान अशा किसून झालेल्या आहेत, पाहू शकता. तर एका वाटीने ह्या मोजून घ्यायचा आहे याचा किस किती झालेला आहे आणि जेवढा किस आहे इथे तेवढंच आपल्याला गूळ इथे वापरायचा आहे. तर मोजूनही घेऊ शकता तुम्ही वजन काट्यावर किंवा वाटीनेही मोजून घेऊ शकता कैरीचा किस आणि गूळ. तर एक पॅन घेतलेला आहे आणि पॅनमध्ये मी एक चमचा साजूक तूप टाकलेला आहे. तर त्या तुपामध्ये पाच ते सहा लवंग आणि दोन इंच दालचिनी टाकून घ्यायची आहे आणि ते छान असं तुपामध्ये परतून घ्यायचं आहे एक मिनिटभर. तर इथे आपल्याला स्टीलचं किंवा नॉनस्टिकचंच भांडं वापरायचं आहे मुरंबा करताना.
तर पाहू शकता मीडियम गॅसवरती हे छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर हे छान असं परतून झालेलं आहे, पाहू शकता. तर यामध्ये आपण जो कैरीचा किस केलेला होता तर तो यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि छान असं एक ते दोन मिनिटभर या तुपामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे हे. तर कैरीचा किस इथं माझा साडेसातशे ग्रॅम भरलेला आहे, तर त्यामुळे मी इथे गुळही साडेसातशे ग्रॅमच वापरणार आहे. तुम्ही गुळाऐवजी साखरही वापरू शकता किंवा गूळ अर्धा आणि साखर अर्धाही वापरू शकता. अगदी मस्त असा हा मुरंबा होतो. तर छान असं दोन ते तीन मिनिटभर मी हे छान असं परतून घेतलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. मीडियम गॅसवरतीच हे छान असं परतून घ्यायचं आहे आपल्याला, एकसारखं हलवत राहायचं आहे. आता आपल्याला यामध्ये गूळ टाकायचा आहे. तर इथे मी साडेसातशे ग्रॅम गूळ घेतलेला आहे. तर एक ते दोन मिनिट आपल्याला फुल गॅसवरतीच हा गूळ इथे वितळून घ्यायचा आहे, कारण कैरीला पण पाणी सुटते आणि गुळालाही पाणी सुटते, तर त्यामुळे हा गूळ खूप लवकर विरघळला जातो यामध्ये. थोडेसे मोठेच काप इथे मी करून घेतलेले होते गुळाचे, तुम्ही किसूनही वापरू शकता. खूप लवकर विर विरघळतो हा गूळ यामध्ये. तर छान असं परतून घ्यायचं आहे आणि हा एकसारखा असं हलवत राहायचं आहे. तर पाहू शकता गुळाला छान असं पाणी सुटलेलं आहे. तर हे आणि गुळही यातला वितळायला लागलेला आहे, अगदी थोडासाच राहिलेला आहे, तोही छान असं आपल्याला यामध्ये वितळून घ्यायचा आहे, मिक्स करून घ्यायचा आहे. तर पाहू शकता सर्व गूळ यामध्ये मिक्स झालेला आहे आणि आपला गुळंबा आता तयार होत आहे. कलर पाहू शकता किती सुंदर आलेला आहे. तर एकसारखं हे हलवत राहायचं आहे. पंधरा ते सोळा मिनिटांमध्येच आपला हा मुरंबा तयार होतो. तर गूळ आणि कैरीचं किस एकदम एकजीव असं झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही. आणि दालचिनी आणि लवंगामुळे आम्हाला याला खूप छान असा फ्लेवर येतो आणि चवीला खूप छान लागतो हा गुळंबा. तर आपला हा गुळंबा आता तयार झाला आहे का नाही आपल्याला चेक करायचा आहे. तर हातावरती थोडासा पाक घ्यायचा आहे आणि या पद्धतीने पाहू शकता दोन्ही बोटांमध्ये पाक ठेवायचा आहे आणि एक तार आली म्हणजे समजायचं की आपला हा मुरंबा छान असा तयार झालेला आहे. पाहू शकता छान अशी एक तार येत आहे. तर गॅस बंद केलेला आहे. तर परतही पाहू शकता तुम्ही, पाहू शकता छान अशी एक तार येत आहे. तर आपला हा मुरंबा छान असा तयार झालेला आहे. तर गॅस बंद केलेला आहे. आता यामध्ये गॅस बंद केल्यानंतर यामध्ये एक चमचा मी विलायची पावडर टाकलेली आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी अप्रतिम चव येते ह्या मुरंब्याची, तुम्ही नक्की बनवा आणि वर्षभर मस्त टिकतो हा.
तर छान असं मिक्स करून घेतलेलं आहे, पाहू शकता. आता एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे थंड होण्यासाठी. आणि याला भरताना आपल्याला काचेच्या बरणीमध्ये भरायचा आहे. हा काचेची बरणी स्वच्छ धुवून अगदी कोरडी करून घ्यायची आहे आणि मग त्यामध्ये हा मुरंबा आपल्याला भरायचा आहे. तर पाहू शकता किती छान झालेला आहे आपला हा मुरंबा. तर इकडे काचेची बरणी मी स्वच्छ धुवून आणि एकदम कोरडी करून घेतलेली आहे. तर पाहू शकता मुरंबा आपला कलर किती छान आलेला आहे आणि टेक्स्चरही किती छान आलेला आहे. मस्त असा आपला हा मुरंबा तयार झालेला आहे. तर अगदी थंड झाल्यानंतरच आपल्याला बरणीमध्ये हा भरायचा आहे. आणि परत एकदा छान मिक्स करून या बरणीमध्ये मी भरून ठेवणार आहे हा मस्त असा मुरंबा. तर पाहू शकता आपला हा मुरंबा एकदम परफेक्ट असा तयार झालेला आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, फॅमिली ग्रुपमध्ये नक्कीच तुम्ही ही रेसिपी शेअर करू शकता. आणि अजून तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुम्ही नक्की पहा आणि नक्की हा मुरंबा तुम्ही बनवा. चला तर आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.